नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. काल स्वप्नामध्ये बाई पांडुरंग मी पाहिला, काल स्वप्नामध्ये बाई पांडुरंग मी पाहिला, झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला, झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. काल स्वप्नामध्ये बाई पांडुरंग मी पाहिला, काल स्वप्नामध्ये बाई पांडुरंग मी पाहिला, झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला, झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. राजा पंढरीचा गळा, त्याशी भक्तांचा लय कळवळा, विठू माझा लेकुरवाळा, लाविला त्याने गळा. राजा पंढरीचा गळा, त्याशी भक्तांचा लय कळवळा, विठू माझा लेकुरवाळा, लाविला त्याने गळा. माझ्या सवे विठ्ठल हो, माझ्या सवे विठ्ठल फुगडी बाई खेळला, झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला, झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. काल स्वप्नामध्ये बाई पांडुरंग मी पाहिला, काल स्वप्नामध्ये बाई पांडुरंग मी पाहिला, झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला, झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला, झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. विठ्ठलाचा छंद जडला, भुलविले हरीने मला, आळविले मी श्रीरंगाला, विठू हाकेला बाई धावला. विठ्ठलाचा छंद जडला, भुलविले हरीने मला, आळविले मी श्रीरंगाला, विठू हाकेला बाई धावला, आळविले मी श्रीरंगाला, विठू हाकेला बाई धावला. माझ्या सवे विठ्ठल हो, माझ्या सवे विठ्ठल दळण आज दळला. माझ्या सवे विठ्ठल दळण आज दळला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. काल स्वप्नामंदी बाई पांडुरंग मी पाहिला. काल स्वप्नामंदी बाई पांडुरंग मी पाहिला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. आला रखुमाईचा कांत, दर्शनाने झाले भाग्यवंत. नाही जीवनी उरली खंत, हरी विठ्ठल कृपावंत. आला रखुमाईचा कांत, दर्शनाने झाले भाग्यवंत. नाही जीवनी उरली खंत, हरी विठ्ठल कृपावंत. माझ्या सवे विठ्ठल हो, माझ्या सवे विठ्ठल घरी आज जेवला. माझ्या सवे विठ्ठल घरी असा जेवला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. काल स्वप्नामंदी बाई पांडुरंग मी पाहिला. काल स्वप्नामंदी बाई पांडुरंग मी पाहिला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. गुरे चरावयासी जाता, उभा पाठी ग त्यांचा विधाता. विठू प्रेमळ दयाळू दाता, गोरगरिबांचा तो त्राता. गुरे चरावयासी जाता, उभा पाठी ग त्यांचा विधाता. विठू प्रेमळ दयाळू दाता, गोरगरिबांचा तो त्राता. माझ्या सवे विठ्ठल हो, माझ्या सवे विठ्ठल उभा काठी घेऊन ठाकला. माझ्या सवे विठ्ठल उभा काठी घेऊन ठाकला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. काल स्वप्नामंदी बाई पांडुरंग मी पाहिला. काल स्वप्नामंदी बाई पांडुरंग मी पाहिला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. धन्यवाद.